कारण अकरावीची प्रवेश प्रक्रिया आता सव्वीस मे पासून सुरू होणार आहे. शालेय शिक्षण विभागाकडून सुधारित वेळापत्रक जाहीर करण्यात आलंय. तांत्रिक कारणांमुळे ठप्प ही प्रवेश प्रक्रिया ठप्प झालेली होती. सव्वीस मे ते तीन जून दरम्यान ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू राहणार आहे. पाच जून रोजी तात्पुरती गुणवत्ता यादी जाहीर होईल. नऊ ते अकरा जून दरम्यान प्रवेश निश्चिती केली जाणार आहे. इयत्ता अकरावीतील अकरावीतील प्रवेशासाठीची पहिली फेरी येत्या सोमवारी सव्वीस मे पासून सुरू होणार आहे. सकाळी अकरा वाजता ऑनलाईन पद्धतीने अकरावीची प्रवेश प्रक्रिया सव्वीस मे पासून राबवली जाईल. याआधी एकवीस मे पासून अकरावी प्रवेश प्रक्रियेला सुरुवात होईल असं जाहीर करण्यात आलं होतं. मात्र एकवीस आणि बावीस मे रोजी सुद्धा अकरावी प्रवेश प्रक्रिया सुरू करणं हे शक्य झालं नाही आणि त्यानंतर आता अकरावीसाठी विद्यार्थी प्रवेश प्रक्रिया सव्वीस मे रोजी सकाळी अकरा वाजता सुरू होईल असं शालेय शिक्षण विभागाच्या संकेतस्थळावर सांगण्यात आलंय. दरम्यान अकरावी प्रवेशाचं वेळापत्रक कसं आहे पाहूयात. सव्वीस मे ते तीन जून दरम्यान ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू राहणार आहे. सहा ते सात जून हरकती आणि निराकरण केलं जाईल. नऊ ते अकरा जून दरम्यान प्रवेश निश्चिती केली जाईल आणि अकरा ते अठरा जून मध्ये कॉलेजमध्ये जाऊन प्रवेश प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे.